साक्षी, अरे आई काय बनवायला बा?
आ?
मैसूर पाक बनवायचा.
आ
मैसूर पाक.
मैसूर पाक
मैसूर पाक बनवायचाय.
कोणी सांगितलं मैसूर पाक बनवायला? येत का तुम्हाला?
खायला खाऊ वाटायलंय की म्हणून बनवायला.
कोणाला मैसूर पाक येतोय का?
हा नाही काय बघा.
कशाचा असते काय?
बेसन पिठाचा.
बेसन पिठाचा मैसूर पाक
हम्म.
दाखवा.
ते काय हम्म.
हे काय बेसन पीठ आहे का? आणि काय साक्षी काय दाखव?
तूप खायचे.
तूप.
तूप खाय.
हा.
बघा मित्रांनो, तूप आणि बेसन. तर आता आई मायली मैसूर पाक.
सगळं टाकायचं.
आता मैसूर पाक कसला म्हणजे चौका मैसूर पाक म्हणलं की स्वाती तर उठून चाली झोपेतून खायला. हो का, हिनं मैसूर पाकच ऐकलं की खायला चाली. आणि तर पोरगी तुम्हाला माहिती आहे साक्षी तर बनवती या, बस येऊन बनवायला लागली या मैसूर.
हा मी नाही, आई बनवायली.
हा
आई शिकवायली आम्हाला व.
होय, स्वातीला तुला शिकवायला लागली.
हा.
हा.
हा मग आता काय काय टाकलं त्यात?
त्याच्यात का एक कप बेसन घ्यायचं, एक कप गोड तेल, एक कप साखर ते घ्यायचं आणि भाजलं का पुन्हा पाक बनवायचा.
हा एक कप. हा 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 हा. बघा मित्रांनो, आता पूर्ण व्हिडिओ बघा, आई सांगायला तुम्हाला.
एक कप साखर,
एक कप बेसन, एक कप तेल, ते काय टाकायचं, एक कप साखर,
एक कप साखर
एक कप बेसन, एक
हा
आणि एक चमचा तूप.
कप तेल, एक कप साखर आणि एक चमचा तूप.
तूप, हा हा हा. तर आता मैसूर पाक पहिल्यांदाच बघायला लागलोय मी. आणि मी काय इथून माग काय खाल्लेला नाही मैसूर पाक, म्हणजे बनविलेला घरचा, आपण फक्त दुकानातला खाल्लेला आहे. आता हे नवीन प्रकारचा मैसूर पाक बनवायला लागली आई साक्षी स्वाती. तर आता बघूया आपण कसा बनतोय मैसूर पाक. आता आई लागली पीठ ती टाकून, त्यात पीठ नाही टाकले ना, आणि भात,
बेसन पीठ टाकले ना, आता भाजायले
हा बेसन पीठ टाकून भाजायली. तर आता बघूया कसं होतंय कसं नाही.
चांगला लाल कलर येऊस तर भाजायचं.
लाल कलर येऊस तर बेसन भाजायचं. तर आता बघूया डायरेक्ट भाजल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, आता भाजून घेतलं आहे ना सगळं पीठ. आता बघूया कसं बनवते आई मैसूर पाक. बघा ही अशा प्रकारे पीठ भाजून घ्यायचं.
आणि असं चाळायचं चाळायचं असं.
हा चालायचो का आता?
हम्म. म्हणजे गाठी राहत नाही.
तर बघा, आणि इकडे बघा एकदा तिघी पण इकडे बघा. हा चाल आता बघा, हे भाजून आता तळायचंय.
टाकी पाणी पण एक
बेसन पीठ जास्त नाही का,
तेवढंच करायचं.
तेवढंच करायचंय. तर आता आईने तिकडं वरी बघा काय टाकलंय, एक दीड कप साखर टाकली या वरी.
पाणी पाणी घे ते
आता पाणी टाकायचे म्हणते आई.
तिथलं कप घेते.
तुम्हाला दाखवतो मी कसा बनतोय कसा नाही, एकदा बघूया. मला पण काय माहित नाही कसा कसा टाईपचा बनते. बघा आता आईनं साखर टाकली आहे आणि स्वाती बसलेली आहे खायला मैसूर पाक. आईच्या हातचा साक्षीला तर लय आवडत. साक्षी तुला तर लय आवडतंय.
साक्षी आता लय आवडते बघा, साक्षी ताई बसली इकडे. तर आता तुम्हाला दाखवणार आहे मी कसं बनतंय कसं नाही म्हैसूर पाक. तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा. आता एक कप त्यात आपण पाणी टाकलंय का नाही, एक कप याच्यामध्ये एक कप साखरमध्ये एक कप पाणी टाकलंय. किती टाकले साक्षी?
एक कप पाणी.
एक कप पाणी. आणि आता ही आहे बेसन आहे एक कप, बरोबर आहे का? तर ती भाजून घेऊन हे केलेलं. तर आता पाक केलाय. आता आई काय करते काय माहित, तळायचं असतंय काय?
आता गोड तेल एक गरम करायचं, एक गोड गोड तेल एक गरम करायचं ग एक.
आ गोडी तेल पण करायचं गरम.
हम्म.
आता गोडी तेल करायचं गरम. आता गोडी तेल पण करायचं गरम म्हणते. तूप कराय की गोडी तेल असतंय का तूप असतंय?
खूप उगाच थोडं टाकावं लागतं, गोड तेल टाकावं लागतं.
तूप पण टाकायचं आणि गोडी तेल पण टाकायचं. आता थोडं गोडी तेल गरम करायचं. एक ते किती, एक कप का?
हम्म.
एक कप भर.
हम्म.
बघा आता आई एक कप भर लागली करायला. साक्षीला आणि स्वातीला शिकवायला लागली. बनवतात काय पुढे स्वाती बनवेन का पुन्हा?
हा. येईल की बघितल्यावर.
बघा. आणि तुला होय, तुला येईन का बनवाय?
येतंय.
येत आहे?
हा.
बर बर बर. तर मग बघ शिका. पाऊस पडायला मित्रांनो, तुमच्या इकडे आहे का पाऊस सांगा कमेंट करून बघा. तुम्हाला दाखवतो आमच्या इकडलं वातावरण.
आई.
बघा हे पाऊस बंद नाही, पाऊस सारखं चालूच आहे.
चांगलं लागतंय. कण्या कन्या कन्या राहता पिठाचं पीठ चाळते असं तसं कर
ते कसं आहे?
बघा हे सारखं पाऊस चालू आहे इकडं.
करून चाळते.
तर तुमच्या इकडे कसं आहे वातावरण आता कमेंट करून नक्की सांगा. आमच्या तर इकडं असं वातावरण पावसाचं आहे आणि अजून पण वाजतंय बघा, तुम्हाला ऐकू येत असेल. आणि आता मी थोडंफार बसलो होतो, तर हे आई ही करायचं म्हणून आलो, म्हणलं ब्लॉग बनवावा.
आणि अशी वरी बघायची, अशी चाचणी व्हायली की पुन्हा मग टाकायचं पीठ ते सगळं. हो.
बघितलं की
इकडं बघ आता कशी होते चाचणी आहे का?
घट्ट होते असं.
हा चालली का ती तार चालायली की आहे का, चालली का तार आता?
हा कळलं ना? ते आता घट्ट होईल बघा मित्रांनो, या तार चढायली की पाक झाला समजायचा.
हम्म, चालली का तार आता? हम्म.
तर आता पाक झालाय म्हणायचा आपला. आता आईनं गरम केलंय गोडे तेल. गोडे तेल गरम केलं का टाकलं का नाही यात
पुन्हा टाकावं लागतंय थोडं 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 थोडं.
गोडे तेल? आपण काय बघितलं नाही मित्रांनो. कसं असतंय हे पण कमेंट करून सांगा.
हे असं असं कर करून चालते दोन्ही बोटाना.
म्हैसूर पाक असंच असतंय का म्हणजे वेगळ्या प्रकारचं असतंय, आपल्याला काय जास्त माहीत नाही याच्यातलं. आई बनवायला लागली तर काय कोणाला ताईली कोणत्या माहीत असलं तर सांगा कसं बनवायचं असतं हे. असंच बनवते सेम का काही वेगळ्या प्रकारचं बनवते ती, आता कमेंट करून सांगा. म्हणजे आई तर असंच बनवते सारखं, पण आपण फक्त पहिल्यांदा खायला लागलोय. म्हणजे याच्या आधी एकदा खाल्ला होता स्वातीनं आणि साक्षीनं लय वेळेस खाल्लेला आहे का नाही?
हो लय.
आईनं स्वाती लय हसायला लागली, लय वेळेस खाल्लेला आहे. आणि तू किती वेळेस खाल्लेला आहे साक्षी? तू किती वेळेस खाल्लेला आहे?
दोनदा खाल्लाय.
दोनदा खाल्लेला आहे साक्षीनं आणि स्वातीनं लय वेळेस खाल्लेला आहे. आता बघूया कसं बनतंय कसं नाही. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मित्रांनो, आता आईने घेतली आहे तुपाची कॅटली. तर हे गोडी तेलामध्ये टाकले का?
हम्म, पाकात
पाकात, पाकामध्ये थोडं साखरेच्या पाकामध्ये टाकलेलं आहे. काय टाकलेलं? तूप टाकलेलं आहे. हा घ्या बघा साक्षी, हा थोडं तूप टाकलंय. आता आई डायरेक्ट पाकामध्ये तूप पण हे बेसन पीठ जे आपण काढलं होतं हे सगळं टाकून दिलंय बघा त्याच्यात. आता बघा नीट ध्यान देऊन कसं बनवायचं असतं ते म्हैसूर पाक. तर मित्रांनो म्हैसूर पाक घरच्या घरी आई बनवायला लागली. आपण काय कधी बनवलेला बघितला नव्हता, म्हणजे बाहेर कंपनीतून बनवून येतंय दुकानामध्ये, तर आपण दुकानामधलाच खाल्लेला आहे. तर बघा तेल पण आहे ना, थोडं थोडं करून तेल पण टाकायचं म्हणले आई.
तेल थोडं थोडं करून टाकायचं.
आणि बघा अशा प्रकारे व्हायला लागलाय म्हैसूर पाक. बघा हे मित्रांनो कसा असतं एकदा कमेंट करून सांगा, आणि कसा वाटला आईच्या हातचा म्हैसूर पाक ते पण एकदा कमेंट करून सांगा. म्हणजे आईला परफेक्ट जमलाय का काही म्हणजे टाकायचे राहिले का काय? इलायची बडीशेप नसती का?
हम्म.
नसती
कोणता?
आ
नुसती इलायची बिलायची.
ती नसतंय त्याच्यामध्ये काय.
नसतंय का?
हा,
स्वातीला पण माहिती दिसायला लागली होती का नाही? तो पण तो पण बनवत होतीस का काय? हा
बनवलेलं आहे पण खाताना कळते.
हा तू बनवलाय का साक्षी?
आता मी पहिली बार बघायले
हा
साक्षी तू प्लेट घे.
बनवायले.
साक्षी एक प्लेट घे ती खालची हांड्याची ती घे.
बनवायचे पहिली बार. हे प्लेट घ्या आई कडा प्लेट सगळं. आता बघा हे अशा प्रकारे झालेलं आहे. घट होऊ द्यायचं आता आपल्याला, घट होऊ द्यायचा का नाही?
धुवू नको धुवू नको त्याला, नुसते पुस कोरडे तूप लावायचंय प्लेटीला थोडं.
पुन्हा त्याला कापायचं ना.
हम्म.
हम्म मग आता प्लेटीवर प्लेट घ्यायची एक, ते तर गरम झालंय तर त्याच्यावर तूप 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 टाक पटकन पटकन टाक पटकन.
तूप टाकायचं थोडं हाताना असं आणि असं फिरव.
पुन्हा कापायचं.
हा पुन्हा कापायचा आणि स्वातीनं आणि साक्षीनं खायचं. तूप लावून तर हे करा असं. हा बस.
हम्म, बस झालं.
आणि पिला तिला फिरवतो तिकडे, म्हणजे खाली चिटकत नाही.
प्लेटीला फिरव असं.
कळलं का तुला? मला माहित नसून मी सांगायला लागलोय तुम्हाला, एवढ्या माहिती पाहिजे एवढे.
मला बी माहित नाही, सांगायला की.
हा हा तुला माहिती आहे वाटतं. आता हे तूप असं लावून घ्यायचं म्हणजे खाली ते टाकलं प्लेटीमध्ये की चिटकत नाही.
हा तर बघा साक्षीनं तूप लावलेलं आहे प्लेटीला. आता बघूया, तुमचा सपोर्ट करा मित्रांनो खरंच, म्हणजे कमेंट करून सांगा नक्की, कारण की म्हणजे कसं झालंय कसं नाही. एकदा तुमची कमेंट का आली तर आपल्याला कळतंय की तुमचं म्हणजे म्हणणं काय किंवा कसं झालाय, अं, आईच्या हातचा कसा लागला हे पण मी सांगतो एकदा खाऊन तुम्हाला. ते तर तुम्ही बघणारच आहोत, मी तुम्हाला खाऊन दाखवतो मी थोडाफार. तर बघा ही अशी प्लेट आपण तूप लावून घेतलेलं आहे प्लेटीला आणि हे असं झालेलं आहे. बघा कसं वाटायला एकदा कमेंट करा आणि नक्की सांगा. बेसन पीठ, साखर, तूप एवढंच ना, तेल एवढंच आहे. त्याला फक्त चांगलं जरा शिजू द्यायचं नाही, घट होऊ द्यायचं.
झालं आता खालून पांढरा कलर यायला घ्यायला झालं.
झालं का?
हे काय यायला पांढरा कलर हे.
बरं बरं झालं म्हणते आई. आता बघा ही टाकून घ्यायला लागली आई ह्याच्यामध्ये,
हं, कर.
प्लेटमध्ये घेतलेलं टाकून. आता आई ना बघा आता, बघा आता बनवून घेतलेला आहे अशा प्रकारे.
सरळ ठेव सरळ.
तर कसं झालं आता कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी अजून दाखवितो.
खालून राहू दे असं असं असंच राहू दे आता.
आणि मित्रांनो
सरपरी का तर सपरी
आणि बघा ही पण अं, वास आल्यामुळे ही पण आलेला आहे.
मी आता तिथे म्हणणार होते.
मसूर पाकाचा म्हणजे वास तर नंबर एक आलाय, कारण की तूप बीप सगळं मिक्स केलेलं आहे. इकडे झोपला ती आप बी झोपलाय. तर आता मी तुम्हाला दाखवतो आता काय करायचं हे आई,
काय नाही ते हात तसं खाली काय कर, थंड पाणी टाक खाली कशात तरी हे काय घे.
गार आता गार करायचं ते आपल्याला आणि पुन्हा आपल्याला फोडी काढायची. तर मी तुम्हाला दाखवतो आता गार झाल्यावर. चला बघा अशा प्रकारे झालेला आहे बघा मित्रांनो. आणि मी ह्याच्यातली एक खाऊन पण बघितला आहे. तर मित्रांनो ही लागायले बेसन वडी टाईप, म्हणजे बेसन बेसनाची चक्की असते तसं लागायला लागलंय. आणि स्वाति तर बघा आली लगेच खायला इथं.
तू खातच नाही गोड म्हणून तुला चांगलं वाटत नाही रे कशाला.
स्वाति स्वाति खाऊन बघ, खाऊन बघ
खाऊन बघू.
म्हैसूर पाकच झाले की तुला आवडत नाही गोड.
हा कसं लागायला सांगा. साक्षी तू बी खाऊन
लय छान लागायलंय.
लागाय का छान?
हा.
बघा नंबर एक लागाय म्हणते स्वाती.
त्याला गोड काहीच आवडत नाही ह्याला.
तर आता मला जास्त गोड आवडत नाही. तर मित्रांनो कमेंट करून सांगा कसं लागायला लागले, कसं वाटायले. तर चला साक्षी तुला नाही खायचा? बरं खाल्ला जाऊन साक्षी. तर बाय बाय मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.